नागपूर शहरातील मानवता नगर भागात देवी दुर्गेच्या मूर्तीसमोर अश्लील कृत्य करणाऱ्या नराधम आरोपीला पोलिसांनी अवघ्या 24 तासात गजाआड केलंय. स्थानिक महिलांच्या कठोर इशाऱ्यानंतर गिट्टीखदान पोलीस स्टेशनच्या दुर्गा मार्शल पथकाने धडाकेबाज कारवाई केली. आरोपीला पकडल्यानंतर पोलिसांनी त्याची त्याच ठिकाणी धिंड काढून लोकांचा संताप शांत करण्याचा प्रयत्न केला. या कारवाईने पोलिसांबद्दलचा विश्वास पुन्हा एकदा वाढला आहे.
मानवता नगरातील दुर्गामाता मंदिर परिसरात सूरज खोब्रागडे नावाच्या आरोपीने एक अत्यंत अश्लील आणि घृणास्पद कृत्य केल्याने परिसरात प्रचंड संतापाची लाट उसळली होती. महिलांनी थेट पोलिसांना आव्हान देत सांगितले की आरोपीला 24 तासांच्या आत अटक झाली पाहिजे, अन्यथा आंदोलन उभारले जाईल. गिट्टी खदान पोलीस स्टेशनच्या दुर्गा मार्शल पथकाने महिलांचे आवाहन स्वीकारत चौकशीला सुरुवात केली आणि अल्पावधीतच आरोपी सूरज खोब्रागडे याला जेरबंद केलं. गुन्ह्याच्या गांभीर्यामुळे पोलिसांनी आरोपीला त्याच ठिकाणी नेऊन दिंड काढली, जिथे त्याने हा निंदनीय प्रकार केला होता. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला असून पोलिसांच्या त्वरित कारवाईचं कौतुक होत आहे. दरम्यान या प्रकारामुळे समाजात मोठा संदेश गेला की धार्मिक भावनांवर घाला घालणाऱ्यांना कायदा अजिबात सोडणार नाही.
चॅलेंज दिलं होतं की बाबा आम्हाला लगेच आरोपी अटक पाहिजे आजच्या आज. आणि त्या निमित्ताने लोकांनी थोडा इथे आवाज उठवला होता आणि लोक मंडळी तिथली मंडळी भरपूर जमा झाली होती मानवतानगर झोपडपट्टीची आणि त्यांनी थोडंसं रोडचं वगैरे पण येऊन बसले होते. तेव्हा आम्ही त्याला तात्काळ अटक केलेलं आणि अटक केल्यानंतर ती बाकी सगळी मंडळी आता शांत झालेली आहे आणि त्याच्यावर 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. सध्या PCR मध्ये पोस्ट आहे गिट्टी खदानला.
मॅम, दुर्गा जे शक्ती जे आपण नवीन एक गठीत केली आहे, त्यानिमित्तानं आपण लोकांना काय एक नवीन आव्हान देऊ इच्छिता की अशा प्रकारे कुठली घटना झाली?
नाही, आता त्यांनी तर आम्हाला <laughs> आमच्या महिलांना त्या दिवशी महिलांनी आम्हाला त्या दिवशी चॅलेंज दिलं होतं की तुम्ही हे काम आम्हाला आजच्या आज करून द्या, आम्हाला आजच्या आज त्याला अटक करायचं आहे. तर आमच्या लोकांनी खूप मेहनत घेतली, त्याला संध्याकाळी अटक केलेलं. त्याच्यामुळे आमच्या ज्या दुर्गा होत्या त्यांनी त्यांची शक्ती दाखवली. मी तरी असं म्हणते की आमच्या ज्या महिला होत्या, महिला लेडीज म्हणजे कॉन्स्टेबल आणि बाकीची डीबी पार्टी, त्यांनी मिळून त्याला अटक केलेलं.
मानवता नगर येथील या घटनेने नागपूर हादरले होते, परंतु दुर्गा मार्शल पथकाने केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे आरोपी तुरुंगात असून परिसरात आता शांततेचं वातावरण निर्माण झालं आहे. अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा होणं हीच नागरिकांची मागणी आहे.